Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्लोकिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि मस्तपैकी आमच्याकडे आलेले आहेत अनु, अनु हा माझा पुतण्या आहे माझ्या डोक्याच्या वरती, आणि आस्था आस्था. सो अनु आस्था आलेले आहेत आणि आई आलेली आहे, म्हणजे सिद्धांची मावशी. सो चालले मस्त Chicken वगैरेचा बेत होता तो झाला. आता वाजलेले आहेत 7 आणि आम्ही चाललेलो आहोत Dmart ला. अनु, आस्था, मी आणि सिद्धांत. सो आम्ही चौघंजण चाललो आहे Dmart ला आणि बघूया आता पुढे काय काय होतंय. चौघंजण जातो आहे, टू व्हीलरवरून चौघंजण जातो. आमच्या घरच्यांना असं वाटतं आमच्याकडे ट्रक आहे. सो आम्ही किती पण लोक जातो बाईकवरती. चौघंजण चाललेलो आहोत. आणि किती पावडर लावलेली आहे बघा, किती पावडर लावलेली आहे.
मी ओरिजिनलच आहे, ओके, समजलीस?
सो निघालोय आता.
चल.
तसं मी बोलते सिद्धांतला फिश टँकचं खूप वेड आहे. बघा आता तो आला आहे फिश टँकमध्ये. ॲक्च्युली त्याने छोटे मासे जे घेतले आहेत ते मोठे मासे छोट्या माशांना खात आहेत, त्याच्यामुळे त्याला partition टाकायचं आहे. तर तो इकडे आला आहे ते partition साठी glass घ्यायला.
ये इधर का है, ये इधर का है, ऐसा ऐसा नहीं ना, ये इधर का है. ए चला ना, ए बाबा चला आता.
<laughs> आम्ही आलेलो आहोत पाणीपुरी खायला. पाणीपुरी नाही ना, शेवपुरी आणि दहीपुरी. पण एवढी गर्दी सगळीकडे जातोय तिकडे गर्दी भेटली आम्हाला, त्याच्यामुळे आज तर बोलते आम्ही आलोय पाणीपुरी खायला, पण पाणीपुरी मिळणार आहे की नाही माहीत नाही. <laughs> आमच्या आई चाललेली आहे.
सोमवार बाजारात ये जा आणि हा
हे व्यवस्थित नाही.
काय आणू आई?
काय नाही, कप बोलतस ना, छोटे
पाट आणला आता काय आणू?
ब्लॉगिंग करतेस?
छोटे मस्त भेटतात. एक दिवस जा
कप मस्त छोटे छोटे भेटतात सोमवार बाजारात. कुठल्या बाजारात आहे? गुरुवार बाजारात, सोमवार बाजारात ते घ्यायला बोलवते.
सोमवार, इथं मम्मीची तिथं. ए चल मला
बाय.
बाय बाय
घेतला का नाही?
घेतला.
ए चल हा, चल या डॉक्टरकडे जा.
बाय करा आई, इकडे बाय करा. हां बाय.
बाबा बाबा
काका बाय.
जा डॉक्टरकडे जा आणि मग फोन कर.
हां हां
चल
बाय.
Bye bye.
ते बघ तिची मग मोठा पण नाही. चल चल ग, बाय.
नीट जावा. कोण काय बोललं तर मला बोलवा.
तुझ्यावर लक्ष ठेव.
हां हां.
ए जा डॉक्टरकडे.
गेलो Dmart मध्ये. पहिला निघालो तेव्हा आमचे 2-3 प्लॅन होते. म्हणजे पहिला तर आम्हाला जायचं होतं fish tank साठी ते partition बघायला, दुसरं आम्हाला जायचं होतं petrol भरायला, तिसरं आम्हाला जायचं होतं Dmart ला. सो petrol pump पहिला आम्ही काच बघायला गेलो. तिकडे झालं की काचेचं मेजरमेंट बरोबर नव्हतं म्हणून ते काम नाही झालं. मग त्याच्यानंतरला petrol पंपला गेलो, तिकडे पण ट्रॅफिक होती. आणि मग Dmart ला पण Dmart ला एवढी मोठी लाईन जायला होते, त्याच्यामुळे
शॉपमध्ये आम्ही शॉपिंग केली आणि तिथे आम्हाला पाहिजे त्या वस्तू आमच्या नवरोबाला भेटल्या नाहीत.
तिकडे Dmart ला पण नाही गेलो. सो आम्ही इकडेच एक supermarket आहे छोटूसं, तिकडे घेतलं सामान. इकडे आमच्याकडे माणूस हवा खायला आलेला आहे पंख्याची. <laughs> इकडे बघा बघा काय चाललंय.
काय केली नाही partition.
सो आता हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.